सुभद्रा, चाल ना बाई, विहिरीवर जाऊन आपले कपडे धुवाले. लय मोठे कपडे जमा झालेले आहे. चल जाऊ लवकर विहिरीवर दोघीजणी आणि पटापट धुवून येऊ. पहिले जात होतो हापशीवर मस्त कपडे धुवाले आणि आता तुला भांडण केलं त्याच्याच्यानं आपलं जाणं बंद झालं हापशीवर. आता जा एक कोस दूर विहिरीवर कपडे धुवाले.
बाई, काही बोलू नको, माझ्यानं बंद झालं. हा, मी का भेतो का त्या बाईले? चल ना, जाऊ ना, हापशीवरच धुवून येऊ ना कपडे.
नाही माय, मला भांडणाचा मोठा भेव लागते. त्या दिवशी भांडण पाहून तर मला 4-5 दिवस गमलं नाही, म्हणून राहू दे माय. चल आपण चुपचाप ना विहिरीवर जाऊ आणि कपडे धुवून येऊ. घे टोपलं कपड्याचं.
हट माय बाई, किती डरपोक आहे इथं. हा, चल आण कपडा टोपल्याचा, जाऊ विहिरीवर आणि धुवून येऊ कपडे.
बाई, कुठं भांडणं करतं माय, त्याच्यापेक्षा भेलेलं पुरते. हां, तू पटच भांडण करते बाई लोकाई संग. हां, मग मला सगळ्याला समजवत राहा लागते, म्हणून राहू दे माय, राहू दे. त्या दिवशी तू पिटाई केली त्या बाईनं, ते भुलली का तू? हां, ते पिटाई भुलली का? जाऊ दे ना माय, कुठं जातं ते हापशीवर. चल चुपचाप विहिरीवर आणि तिथंच कपडे धु.
चाल ना तर मग. हा का फक्त गोष्टीच करता? चाल ना, निघ ना कुणू कुणू रस्त्यानं टोपलं घेऊन येतो मी बी.
चाल बाई ना, लवकर चाल, ऊन उरायलं, ऊन व्हायच्या पहिले जाऊ आणि येऊन जाऊ.
चाल ना, हापशीवरच जाऊ ना, जवळच्या जवळ. एवढ्या दूर कुठं चालली विहिरीवर?
राहू दे हो माय, भांडणाचं मुई नको करू फालतूच्या फालतू. चाल माय, चाल विहिरीवर चाल आणि मी पाणी काढू काढू देतो आणि तू धु.
चल माय बाई, चल मग लवकर. हे नको समजू की मी त्या बायाच्या धाकाने येऊ राहिली विहिरीवर कपडे धुवाले. हा, मी नाही भेटतायले, तू म्हणून राहिली म्हणून, नाही तर मी तर हापशीवरच गेली असती आणि तिथंच धुतले असते कपडे. हा, मग पाहिलं असतं कोण भांडण करते आणि काय करते किती तर.
राहू दे हो बाई सुभद्रा, राहू दे. त्या दिवशी मी पाहिलं तुला पिटत होत्या, तर तेव्हा मी पाहिलं किती तू बोलतं आणि जशी बोलतं तशी काही तुझ्या अंगात दम नाही आहे. मार खाऊ राहिली होती. राहू दे, फक्त तुझ्या तोंडात जोर आहे, हातापायात काही जोर नाही आहे.
राहू दे ना बाई, तू का मला चिडीचं पाणी देऊ राहिली आता? हा, मी जाईन ना, हापशीवरच जाईन आणि तिथंच धुईन आणि मग होऊ दे किती भांडण होते तर.
राहू दे ना बाई ना, कायले भांडणाचं मुई करतं. चाल ना चुपचाप ना विहिरीवर, तिथंच धुणं कपडे. हां, मस्त पाणी काढून देतो मी विहिरीतून आणि तू मस्त कपडे धु.
हां, चल मग.
सुभद्रा, पटपट चाल, लवकर गेलो पाहिजे आणि लवकर आलो पाहिजे ऊन व्हायच्या पहिले आपण. चाल लवकर.
हो ना हो बाई, चालत असताय किती पटापट चालू अजून. हा, पटापटच तर चालू राहिली मी.
हो चाल, पाय मोजत मोजत नको चालू, फक्त पटपट चाल थोडी कन कन.
हो ना वा, कन कनच तर चालू राहिली मी. हा, माझ्या चालणंच कन कन आहे, पाय मोजत नसतो चालत मी, कन कनच चालत असतो.
हो माय, चाल लवकर लवकर चाल. हिच्या तर फक्त गोष्टीच ऐका लागतात बाप्पा. काऊन ना, कुठे चालली तू? हापशीवर चालली वाटते कपडे धुवाले.
नाही वा, हापशीवर नाही चालली कपडे धुवाले, विहिरीवर चालली.
आई माय बाई, विहिरीवर काय चालली एवढ्या दूर? हापशीवर का नाही धुराली तर कपडे? त्या दिवशी भांडण झालं तर भेली वाटते तू त्याले. हा, भेली आहे ना, म्हणून चालली हापशीवर. तुला वाटते डबल त्या पिट्टे धरून तुले नाही?
नाही वा, मी का भेतो का त्याइले? हा, एक बार मार खाल्ला तर का मी का त्याचा हमेशाच मार खाईन का? हा, आता नाही खात मी मार, आता मी हुशार झाली. हा, लय हुशार झाली मी आता, आता नाही खात मी त्याचा मार. हे तुम्हाला बाई म्हणून राहिली होती की चाल विहिरीवर कपडे धुवाले, हा, म्हणून मी चालली, नाही तर मी तापशीवरच धुतले असते. हा, मी का भेतो का त्याइले? बस्सर जातो का? हा, बस्सर जाणारी नाही, सुभद्रा आहे मानव सुभद्रा.
हो, तू ना सुभद्रा आहे, लय हुशार आहेस तू, माहीत आहे. चाल चुपचाप ना, लवकर कन कन लवकर जाऊन लवकर यायचं आहे. चुपचाप चाल. काऊन हो चंपाबाई, तुला काही कामधंदा नाही आहे का दुसरा? हां, काऊन तिला चिळीचं पाणी देऊ राहिली तू? हां, की म्हणजे तुला असं वाटतं अजून भांडण झालं पाहिजे नाही? हां, अजून तिनं मार खाल्ला पाहिजे? नाही व गोदाबाई, असं मला नाही वाटत व. हां, मी अशीच सहभागी मनात म्हणून राहील तिले की एवढ्या दूर काय चालली बा? हां, हापशी सोडून जवळ आहे तिथंच धू. हां, वीज लय दूर आहे बा, कपडे धुवायला दूर पडते, म्हणून मी तिला म्हणून राहिली. हां, तू तर काही बोलतं, मी का तिला काय मी चिळीचं पाणी देऊ? हां, माय मला येतच नाही ते चुगल्या बिगल्या करणं नाही येत मला. हां, ते आपण शिकलोच नाही चुगल्या करणं. नाही व चंपाबाई, मी तशी नाही म्हणून राहिली, तू चुगल्या लावतं का काही करतं. मी म्हणून राहिली बा कायले तिले थांबू राहिली. हां, आम्हाला झाले उशीर होऊ राहिला आणि तसं बी हापशीवर नंबर लावा लागते. विहिरीवर काय काढलं पाणी आणि धुतले कपडे. हां, दप दप, आणि तिथं कोण नंबर लावत बशीन? हां, दुसऱ्याला पाणी भरा लागते मंदात नाही, आपण काय तिथं मंदा मंदात मंदा मंदात करा. म्हणून म्हटलं चाल बाई विहिरीवर धुवून टाकू दप दप कपडे. हो म्हणा, तेही बरोबर आहे. हां, तिथं नंबर लावा लागते आणि उभं राहावं लागते. आता म्हणतात नाही नंबर लावणं तर झालं, आता सुभद्राचं बंद, पिटाई झाली तेव्हापासून.
हा बा, आली हे डबल पिटाईवर. हा, बार बार गोष्टीमध्ये पिटाई पिटाई म्हणणं लय गरजेचं आहे का तुया? हा, काही झाले की झाली होती पिटाई, काही झाली की झाली होती पिटाई. हा, मी तुला का मार खाणारी दिसतो का? एक बार मार खाल्ला मी ना, तर मला आता तू का बार बारच म्हणशील का केली होती पिटाई, त्या बायानं मारलं होतं तुले? हा, अशी नको म्हणू, आम्हाला जीवार येते मग मी भांडण करतो तर असं बी भांडण करीन मी आता इथंच.
नाही बाबा सुभद्रा, मी ना तसंच म्हटलं. हा, मजाक नाही करू शकत मी ते. <laughs> मी ते मजाक केली, माझं नको करू ना भांडण गिंडण. हा, मला नाही येत भांडण करता. नाही नाही, हिला भांडण करता नाही येत, फक्त हिला चुगल्या करता येते. काय म्हणून राहिली गोदाबाई? हा, काय म्हणून राहिली? काही नाही बा, मी म्हणून राहिली होती की चंपा लय चांगली आहे बिचारी. हा, कधी कोणाच्या चुगल्या नाही करत, तारीफच करत होती ते, तारीफच करत होती. हो बाई, हाव मी तशी, मी साधी गोळीच आहो एकदम. हा, नाही मी कधी कोणाच्या चुगल्या नाही करत, कोणासंग लेणं नाही देणं नाही. काय करावं लागतात नाही कोणाच्या चुगल्या? हां हां, मला नाही आवडत चुगल्या करणं. नाही तर बायाला चुगल्या केल्याशिवाय जेवण धकत नाही. मी नाही आहो बा तशी, मी कोणाला दोन गोष्टी समजूतदारीच्याच सांगतो. नाही है ना सुभद्रा, मी कधी करतो का तसं मग चुगली? कधी केली का?
नाही नाही वा, तू का चुगल्या करता? हा हा, तुला नाही आवडत चुगल्या करणं.
हो बाई चंपा, आम्ही जातो आता विहिरीवर. हां, जातो आम्ही, मग त्या संग बोलू. आता आम्हाला लवकर जाऊन लवकर यायचं आहे, उशीर होऊन जाईन आम्हाला, येतो आम्ही. हो ना माय, जा ना, मी नका तुम्हाला थांबून ठेवलं. अन जा आणि या लवकर.
चंपा, चल ना तू बी, घे ना टोपला कपड्याचा, चल ना आमच्यासोबत कपडे धुवाले विहिरीवर. येऊ संग मग जाऊन संग मग येऊ.
नाही नाही हो, नाही नाही सुभद्रा, नाही, माझे कपडे नाही आहे बहिणा धुवाचे. मी काही कपडे जमा करून नसतं ठेवत, मी वरच्यावर धुतो. आणि कपडेच किती पडतात आमचे? हां, काही कपडे नाही पडत जास्त, काही कपडे नाही आहे धुवाचे. राहीन तेव्हा येईन ना मी त्या संग. हां, सांगेन तुला मग मी.
हो माय, हेमा बहिणीनं लयच कपडे टाकले निदा, चादरान चुदरान परदेन पुरदे. हां, लय घेतलं धुवाले. इले हप्त्याच्या हप्त्या पाहिजेच. चादरान परदेन गिरदे पुऱ्या घराचे कपडे काढते निरा धुवाले.
हो ना वा, धुवा लागते ना हप्त्याच्या हप्त्या. मग का गंदगी करून ठेवता घरात नाही? हां, मग गमते, दंदन वाटते थोडं. वरच्यावर कपडे धुतले, पडदे गिरदे चादरा गिदरा धुतल्या तर हां गमते घरामध्ये. मग का ते का इटू देतं माझ्या घरात नाही कपडे?
हा, इटू कायले देता? चाल ना मग, चाल धुतो मी कपडे. हाव ना मी धुवाले.
का हो सुभद्रा, कोणाच्या विहिरीवर चालली हो कपडे धुवायला लगे?
अव ते बंडू भाऊ नाही का, बंडू भाऊच्या विहिरीवर चालली बा कपडे धुवाले. मस्त आहे तिथं, गोटा गिटा आहे कपडे धुवाले, धुवून घेतो म्हटलं तिथं जाऊन.
अव ते विठ्ठल भाऊची विहीर नाही का, विठ्ठल भाऊच्या विहिरीला मस्त पाणी आहे बाई ना, खय खय पाणी आहे. हा, तिथं जाऊन धु तू कपडे, मस्त आहे तिथं, गोटा गिटा आहे मस्त आणि मस्त व्यवस्था आहे कपडे धुवायची. त्या विहिरीवर जाऊन धु कपडे, बम पाणी आहे त्या विहिरीला, जाय ना तू. हो का वा, विठ्ठल भाऊच्या विहिरीला मस्त पाणी आहे का? हा, मग तिथंच जाऊन धुतो बाई ना मी कपडे. हा, तिथंच जाऊन धुतो. चांगला माणूस आहे, कल्लाही नाही करत, पाणी गिनी कपडे गिपडे धुवाले कोणाला कोणालाही धुऊ देते. हा, तिथंच जातो.
ऐ माय बाई वा, ह्या तर गोनापूरच्या बाया आहे ना वा? हा? ह्या कशा काय आल्या आपल्या गावात नाही? हा, काय काम होतं हिला आपल्या गावात नाही या बाया इले? कशा काय आल्या तर?
कोणत्या बाया वा? कोणत्या बाया आल्या तर? गोनापूरच्या बाया आल्या का?
हो ना वा, पाय तसंही मांग फिरून का इकडेच बोलू राहिली माझ्यासोबत. पाय ना, आल्या ना, चार बाया आल्या ना.
ऐ माय बाई, हे तर शिलाबाई आहे आणि तिच्या भजन मंडळीच्या बाया आहे. आता भजन मंडळीच्या बाया आहे. ह्या कशा काय आल्या बाई ना आपल्या गावामध्ये? का हो शिला, कोणाच्या घरी आहे हो भजन? कोणाच्या घरी चालली तू?
सखूबाईच्या इथं चाललो बाई ना आम्ही, तिथं बोलवलं आम्हाला भजनाले. ऐ माय बाई, सखूबाईनं मला राहू दिलं, मला नाही सांगितलं भजनाले आणि दुसऱ्या गावातल्या बाया बोलवल्या का लगे? ऐ माय बाई, लहान झाली आता हिची.
जाऊ दे ना बस सुभद्रे, कायले नांदी लागतो कोणाच्या, बोलव का नाही बोलव, चाल ना आपलं काम करू ना आपण. हा, काय यानं नाही बोलवलं आणि त्याला नाही बोलवलं, चाल ना बाई ना, लवकर कपडे धु ना, किती वेळचा टाइमपास करू राहिली तू.
थांबो बाई, तुला काय समजते? हा, तुला काय समजते? नाही बोलवलं तर कसं वाटते म्हणून? हा, तू आहे का भजन म्हणणारी? भजन म्हणणारी मी आव ना गावात नाही. हा, सर्वात चांगला आवाज माया आहे. मा बिना कोणताही भजन अधुरा आहे. हा, मा बिना कोणी भजन म्हणायला उठतच नाही, कोणाचाच आवाज नाही उठत. मायाच एकदम आवाज जोरदार आहे साऱ्यात नाही आणि मला नाही बोलवलं लगे.
जाऊ दे बा सुभद्रे, त्याले भजन म्हणायला जाऊ दे, त्याचं काम त्याले करू दे, आपलं काम चाल आपण करू. चल कपडे धुवाले.
हा चाल बरं, चाल कपडे धुवायला चाल तू आता. आणि मी बादमध्ये बोलतो सखूबाईसोबत. हां, मला कसं नाही बोलवलं तर मग सांगतो तिला मी. चल चंपाबाई, येतो मग आम्ही. चाललो आम्ही भजन म्हणाले. आम्हाला उशीर राहिला, येतो आम्ही.
हो हो, या ना वा, या, जा जा बरं, जा भजन म्हणायला जा. आणि या मग येता येता माघारी चहा घे प्याले. हा, चहा बनवतो तुम्हाला.
हो ना वा, येतो ना आम्ही. हा, घरी जाता जाता येतो त्या घरी चहा प्याले. हो चंपा, तू या मोठ्या मैत्रिणी बनल्या त्या. हा, त्याला चाय घी प्याले बोलवू राहिली. हा, आपलाच माहोल डाऊन केला ते ना. पहिले हर घरी आपल्याला भजनाला बोलवत होते. हा, आता त्या बाईला बोलवतात आणि तू लगे त्या बाईला चायला बोलवू राहिली आपल्या घरी. हा, लहान नाही झाली तू आता.
नाही ना वा, असंच बोलवलं ना. येतात का त्या? येत नाहीत त्या. असंच बोलवलं तुम्ही त्याले. चल बरं बाई, लवकर येऊ बरं कपडे धुवून, नंतर हिच्या संग बोलशील. चल पहिले येतो बाई आम्ही चंपा. आता आता लय झाला, आता लय टाइम हुरायला. ऊन व्हायच्या पहिले आम्हाला घरी बी यायचं आहे. हो हो, या या या, जा लवकर कपडे धुवून या. आणि येतो ना मी तुला भेटायला सुभद्रा. हं? थोड्या वेळानं येतो मी त्या घरी येतो, मग बोलू आपण निवांतपणे.
बाई.